म्हातारपणी आई-वडिलांना कोण सांभाळते?
आपण त्यांच्यावरती पहिल्यापासून चांगले संस्कार केले तर दोघेही सांभाळू शकतात असं. पण जास्त करून मुलीचा पण जास्त हे असतो, कारण ते पण लहानपणापासून चांगले शिक्षण वगैरे घेतात, तर त्यांचं पण कर्तव्य ते करतात, पार पाडतात असं.
तर मुलं नाही सांभाळत का?
मुलं बी सांभाळू शकतात, कारण काय आता सगळ्यांना समजा एकच मुलगा राहिला आणि एकच, आता आम्हाला तर स्वतःला एकच आहे, मग त्याची तर ती रिस्पॉन्सिबिलिटीज आहे ना की आई वडिलांना सांभाळायची, कारण तो एकच आहे. दुसरा राहिला तर तो समजा बोलेल की बाबा मी नाही सांभाळत, तू सांभाळ, पण एक राहिला तर त्याला तो त्याची जिम्मेदारी ती काढायलाच लागेल ना.
मुलं सांभाळतात आणि मुलगी पण सांभाळू शकते. मुलावर जास्त आईवडिलांचं हे प्रेम असते ना मुलीपेक्षा, पण मुलीचा आणि मुलाच्या सारखाच हिस्सा असतो. जसा मुलाचा हिस्सा आहे तसाच मुलीचा पण हिस्सा आहे आणि मुलीचं पण त्याच्यामध्ये हे असतो. जर एक मुलगा जर समान समान असला चांगला तर तो बहिणीला आईवडिलाच्या नंतर तो बहिणीला सांभाळू शकतो, देऊ शकतो.
दोन्ही सांभाळतात. काय माहिती आहे का, ज्याच्यावर संस्कार आहेत, ज्यांना कळतं की आईने जन्म, वडिलांनी जन्म दिला आहे, ते आई वडिलांना सांभाळल्याशिवाय राहत नाहीत. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे गरीब लोकांची तर हीच आहे क्षमता की आईवडिलांना सांभाळायची. कोण असं की आईवडिलांना सोडणार नाही. मोठ्या लोकांचे आहे, आईवडिलांना झाले मोठे की आश्रमात टाकायचे. गरीब लोक सहसा असं करत नाही, कारण ते संस्कार आहेत. कारण लहानाचे मोठे त्यांना केलेलं असतं ना, त्यांना कोण असं सोडत नाही.
पण आताच्या पिढीमध्ये काय वाटतं, मुलं सांभाळतात का?
सांभाळतात ना. आता आम्ही तर आईवडिलांना सांभाळतो, आताची पिढी आम्हीच आहे, ह्याच्या पुढं पण पोरं आपलंच बघून शिकणार आहेत.
दोघेही सांभाळतात. असं काय मुलं जे पिढीचा आपलं बघतात तेच मुलं करतात ना. जर मी माझ्या सासू सासऱ्यांना नाही सांभाळलं तर ते मुलगा मला थोडी सांभाळणार आहे.
पण मुलगी का नाही?
मुलगी पण सांभाळू शकते. जर ज्या मुलं आई वडिलांना मुलगाच नाही, मुलगीच आहे, मग ती मुलगी सांभाळणारच ना.
पण आताच्या पिढीमध्ये काय वाटतं, मुलं सांभाळतात?
दोघे पण सांभाळू शकतात.
तीच मुलगी जर चांगली सून झाली तर मुलांना सांभाळायचं आणि ह्याचं सांभाळायचा फरकच नसतो. सगळ्या मुली ह्या आईवडिलांनाच बघतात. त्याच मुलीने जर सासू सासऱ्यांना बघितलं तर आईवडिलांना मुलगा सहज बघेल ना. मुली पाहिजेत नीट.
तुम्हाला काय वाटतं, मुलगी सांभाळू शकते का मुलगा?
मग मी ते सांगते, मुलीनी आता मी सून आहे, मी जर माझ्या सासू सासऱ्यांना बघितलं तर माझी भाऊजाई माझ्या आईवडिलांना बघेल ना.
पण आताच्या पिढीमध्ये काय वाटतं, मुलं सांभाळतील?
ते आता त्यांच्या संस्कारावर आहे. प्रत्येक घरातले संस्कार वेगळे असतात.
तसं बघायला गेलं तर मुलगाच सांभाळतो, कारण आई वडील मुलाजवळच असतात, मुलगा आईजवळ असतो असं बोललं तरी चालेल. त्याच्यामुळे मुलगाच आई वडिलांना सांभाळतो.
आणि मुलगी?
का नाही?
मुली तर जनरली कसं लग्न झाल्यावरती ते सासू सासऱ्याच्या घरी जातात, ते सासू सासऱ्याला सांभाळतात. त्यांना त्या मुलीने जर त्या सासू सासऱ्यांना आपल्या आईवडिलांसारखा दर्जा दिला तर त्या मुलगी तिथं तिथं सासू सासऱ्याला सांभाळते आणि इकडे मुलगा त्याच्या आईवडिलांना सांभाळतो.
पण आताच्या पिढीमध्ये काय वाटतं, मुलं सांभाळतील का आई वडिलांना?
हा मुलं सांभाळतात आईवडिलांना. तर लाख घरं जर बघितले आपण तर लाख घरांमध्ये आपण काउंट केलं तर असे एका दोनच घरं दिसतील की त्याच्यामध्ये मुलगा आईवडिलांना बघत नाही किंवा वृद्धाश्रममध्ये टाकलेले असतील. अशा काहीच अपवाद भेटतील, अशा हाताच्या बोटावर मोजण्या इतकेच अपवाद भेटतील. पण त्या घरातल्या मुलींनी जर सुनेनी जर त्यांना आईवडिलांचा दर्जा दिला तर ते अपवाद बी राहणार नाही.
त्यांना तुमचं तीच आहे. जगातल्या कान्याकोपऱ्यातली मुलं की जोपर्यंत लग्न नाही ना तोपर्यंत माझी आई, माझा बाप, भाव, बहिणी, भावंड सगळ्या पाखर असते. एकदा लग्न झालं की माया थोडी बायकोवर, बायकोवरनं मुलं झाल्याच्या नंतर नंतर मुलांच्यावर, मग आईबापावली माया कमी कमी होऊन जाते. दुसरी गोष्ट, एखाद्याला कामधंदा व्यवस्थित नसतो, मग ती कसं त्याने आईबापाकडे बघायचं सांगा. एक तर महागाई असली, मग मुलांचा त्यातून बायकोची मन काय त्यांची भावना असेल, मला ही पाहिजे ती पाहिजे, ती पुरवायचं का पोरांचं पुरवायचं का आईबापाकडे बघायचं. मग मुलांना दोष देऊन फायदा नाही. आता आम्ही जे आमचं कर्तव्य केलं, जुन्या भांड्यांची कामं करून मुलांना शिक्षण दिलं, तेव्हा जरी स्वस्ताही होती, पण आता स्वस्ताही नाही. साधी भाजी पेंडी घ्यायला गेलं तर 25 आणि 30 रुपये भाजीची पेंडी. मग त्या मुलांनी काय करायचं, BCom शिकलेला पोरगा आहे माझं, काम काय करतंय तर 3 टाईम कामाला जाते, त्याच्या जीवाला काय विश्रांती आहे का नाही. सकाळी संध्याकाळी दुपारी 9 वाजता येतो, कधी 10ला येतो, कधी येत पण नाही. त्याने काय बापाला बघायचं. 3 मुलं आहेत, 2 मुलं आहेत, ती बायकोसारखी आजारी, भाड्याचं घर, मग त्याला कशी मी दोष देऊ सांगा. दोष देतात आहे ते का की मला बघत नाही, सांभाळत नाही, बघू शकत नाही तो. आता उरला लहाना, लहान्याचं लग्न झालंय, तुला त्याच्या जी परिस्थितीनं काय असेल ती सांभाळतो, त्याच्या परिस्थितीनं काय चटणी मिरची मिळेल ती समाधानी.
पण आई वडिलांना कोण सांभाळतो, मुलगा सांभाळते की मुलगी?
मुलगी सांभाळते का तर मी पण एक माझ्या आईला सांभाळते. मुलगा नाही सांभाळू शकत.
का?
मुलाला त्यांचा परिवार हे म्हणजे त्यांचे शोकपाणी असतं, त्याच्यामुळे ते नाही सांभाळू शकत, हे मी गॅरंटी देते. मुलगा कधीच आईचा होऊ शकत नाही. मुलगी भले काही झालं, तिचं सासर आणि माहेर दोन्ही पण करते ती.
दोघं पण सांभाळतात.
असं का वाटतं तुला?
असं का वाटतं म्हणजे माझ्या ह्याच्यात सांगितलं तर मी सांभाळू शकते माझ्या आईला.
पण आताच्या पिढीमध्ये काय वाटतं, मुलं सांभाळतात
नाही, मुलं नाही सांभाळत.
का नाही सांभाळत?
बायका आल्यावर चेंज होऊन जातो.
अजून? अजून काय?
अजून काय नाही, तेवढंच.
अच्छा.
हां.
जास्त करून तर मुलगीच, पण माझ्या मते कोणाचं पण कुठल्याही मुलीनं सासरी जरी गेली ना, तरी पण तिनं ठरवलं ना सासू सासऱ्याला आईबापांप्रमाणे वागवायचं, तर मग होऊ शकतो. कोणीच आश्रममध्ये नाही जाऊ शकत.
पण मुलगा का नाही सांभाळत? मुलगी का?
नाही, मुलगे मुलगे म्हणजे सगळेच असे नाही बोलत मी, ठराविक नाही होत.
सांभाळ मुलगा की मुलगी?
तसं दोघांनी पण म्हणजे सांभाळलं पाहिजे.
हा, पण आता कोण सांभाळतो, मुलगा की मुलगी सांभाळते?
आमच्या घरामध्ये काय म्हातारपणी मुलगीच सांभाळते.
नाही नाही, म्हातारपणी. असं का वाटतं तुम्हाला, मुलगा का नाही?
कारण आता मला तर दिसून येते मुलगी सांभाळते.
मुलगा का नाही?
<laughs> कारण आत्ताची परिस्थिती तशी आहे ना.
मग तुम्हाला काय वाटतंय, आताच्या पिढीमध्ये मुलं सांभाळतील आई वडिलांना?
नाही सांभाळणार.
का?
<laughs> कारण मुलं नीट राहत नाहीत.
कारण?
ती स्वतः नीट वागत नाही तर आई बापांना काय सांभाळणार नीट.
मुलगी.
का? मुलगा का नाही?
कारण मुलांवरती भरोसा नाही.
का भरोसा नाही?
मुलं आजकालची बरोबर नाही.
अच्छा, असं का वाटतं तुम्हाला?
कारण मला दोन मुली आहेत म्हणूनच नाही की, कारण जास्त होप मुलींवरतीच आहे.
दोन्ही सांभाळतात.
दोन्ही असं का वाटतं दोन्ही?
माझी मुलगी पण सांभाळते, मुलं पण सांभाळतात.
अच्छा. आता येणाऱ्या पिढीमध्ये मुलं सांभाळतील काय?
नाही, नाही सांभाळत.
का असं का वाटतं?
आताची मुलं नाही सांभाळत, कारण ते आपली बायको आणि आपली मुलंच बघतात.
अच्छा, मग कोण सांभाळतो मग आता?
आता आम्हाला सांभाळतात, आमची मुलं सांभाळतात आम्हाला.
हा, मग पुढच्या पिढीमध्ये कोण सांभाळणार आई वडिलांना?
ते माहित नाही आता पुढचं कोणी बघितलंय.
मुलगी.
का मुलगा का नाही?
मुलं आपल्या नादातच असतात. कधी आईला मरण आलं तरी ती लोक पाणी पाजायला येत नाहीत.
अच्छा.
नाही कामाला आहे, कामाला आहे करत बसतात.
अच्छा, आणि मुलगी सांभाळते का?
बोला. हां, मग मुलगी कुठं तरी असली तरी धावत येते आई वडिलांसाठी.